तुम्ही या.
साहेब, घ्या फोटो.
असं या की रे, पुढे या की थोडं असं या.
साहेब, घ्या फोटो.
या ना तुम्ही.
घ्या.
महत्वाचा असतो. एक शाल घालून नंतर फुलं हातात घेऊन.
आज डॉक्टर डे निमित्त फक्त सत्कार करण्यात आला एवढं म्हणजे बोला फक्त, म्हणजे दोन तासात.
खरं तर अ, माणूस हा तीन गोष्टीवर जगत असतो. पहिली म्हणजे जीवन जगत असताना तो स्वतःच्या भरोश्यावर जगत असतो, त्यानंतर देवाच्या भरोश्यावर जगत असतो आणि त्याच्यानंतर तिसरी स्टेप आयुष्यात अशी असते, माणूस जो जगतो तो डॉक्टरांच्या भरोश्यावर जगतो. डॉक्टर आणि सामान्य माणसाचं नातं खरं तर ते शब्दात बांधता येणार नाही, व्यक्त करता येणार नाही आणि त्याची व्याख्या पण कुणाला करता येणार नाही. डॉक्टरांचा एक शब्द हा माणसाचं जीवन बदलू शकतो, असं हे डॉक्टरांचं जीवन. खरं तर डॉक्टरांना पण कुटुंब असतं, दररोजचं ताणतणाव असतो आणि पण वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट आयुष्यामध्ये त्यांना संपर्क येतो आणि अशा पद्धतीने ते ते पण शेवटी माणसं आहेत आणि कधीकधी ते पण प्रचंड दबावाखाली असतात. अशा परिस्थितीतून सुद्धा डॉक्टर रुग्णांचे मनमोकळेपणे सेवा करतात आणि अशा डॉक्टरांसाठी आज सन्मान दिवस म्हणजे डॉक्टर डे या ठिकाणी बहादा येथे ग्रामपंचायत सदस्य अमोल पाटील, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत उबाळे आणि आधार प्रतिष्ठानचे प्रशांत पाटील आणि सर्व युवकाकडून या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि डॉक्टरांना, सर्व डॉक्टरांना पुढील वाटचालीसाठी बादेकरांकडून शुभेच्छा देण्यात आल्या.
छान.